अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये जिथे हिंदुत्वाची, स्वराज्याची, विचारधारेची, सगळ्याच गोष्टींचा हिंदुत्वाचा जन्म झाला, असे आपले सर्वांचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमीत आपल्या सगळ्यांचा जन्म झाला. याच्यापेक्षा मोठं भाग्य आपलं कोणाचं नाही. आज निधिवन गोशाळेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभाशीर्वाद देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी, वेळोवेळी योग्य रस्ता दाखवण्यासाठी आपल्या अध्यात्माची जी कुंभमेळाव्याची तालुक्यामधली जी गादी म्हणू शकतो आपण, कारण आपल्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आपण कितीही कार्य करण्याचं जरी इच्छा असली तरी त्याच्यासाठी भगवंताचे आशीर्वाद, साधूंचे आशीर्वाद पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील सर्व संतांचा आशीर्वाद घेऊनच कार्याला सुरुवात केली होती. आपण तर त्यांचा एक अंशच आहोत. तर असे पारुंड्याचे आपले महंत योगी, पीर योगी अजयनाथजी बाबांचं आगमन झालं. बाबांचं बी मनापासून आभार मानतो. त्यासोबत भैरवनाथ महाराज देखील आलेत. आपले आळ्याचे जे काय आपलं तंबाखू बाबांचा मठ आहे तिथे आपल्या पूर्व तालुक्यात सर्व हिंदू बांधवांना ज्यांचं मार्गदर्शन असतं ते महंत योगी ज्वालानाथजी महाराज देखील आलेत. आपल्या तालुक्याचे संघचालक अरुणजी कबाडी देखील आले, त्यांचं पण आभार मानतो. जिल्हा उपाध्यक्ष भगवानजी घोलप याच्या आधीच आपल्या तालुक्याच्या हिंदुत्वामध्ये आपल्याला सपोर्ट करणारे आशाताई असतील, तालुक्यातील युवा नेतृत्व, धगधगतं नेतृत्व ज्यांनी हिंदुत्वामध्ये भरपूर काही आत्तापर्यंत काम केलं आहे ते तुषारभाऊ हंबीर देखील आपल्यासोबत आहेत, ते नुकतेच येऊन गेले.
छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज या दोन्हीही महापुरुषांच्या राजांच्या काळात जे सरसेनापती होते ते हंबीरराव मोहिते यांचे 14वे वंशज करण सिंग हंबीरराव मोहिते पाटील यांचं पण भाऊंचं मोठ्या भावासारखं आम्हाला सहकार्य असतं आणि ते सतत राहील. भाऊंचे देखील आभार. मंचरचे गावडेवाडीचे सरपंच विजू गावडे हे पण आमच्या शब्दाला मान देऊन आले, त्यांचे पण आभार. आणि बाकीचे आपले येवले साहेब असतील विजूभाऊंसोबत आलेले आणि बाकीचा सर्व माझा मित्रपरिवार, मार्गदर्शक, माता भगिनी, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, माझे सगळे सहकारी मित्र, सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, त्याच्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल आणि आमच्या राजुरी गावातील सर्व आरतीला सोबत असणारा मित्रपरिवार, ह्या तालुक्यातील जे काही हिंदुत्वामध्ये योग्य ज्यांचं काम आहे असे सगळेच सहकारी माझे मित्र, ज्यांचं माझ्यावरती जीवापाड प्रेम आहे आणि मी पण त्यांच्यासाठी जीवाच्या आकांताने धर्मासाठी सतत आहेच आहे, अशा सर्व मित्रांचे आभार मानतो निधिवन गोशाळा फाउंडेशनच्या वतीने. जास्त मी काही बोलणार नाही, याच्या आधी बऱ्याच जणांनी भाषणं केलीत, भाषणाचा विषय नाही हा. जवळजवळ 4-5 महिने झाले असतील आपल्या तालुक्यात ज्यांचं हिंदुत्वात एक चांगलं काम आहे असे नामदेवांना खैरे असतील, हे आज त्यांना अचानक नाशिकला जावं लागलं. बाकीचे जे प्रमुख उपस्थिती असतील, बऱ्याच जणांचं असं म्हणणं आलं की आम्ही तुम्हाला नंतर येऊन भेट देऊन जाऊ. जे आले त्यांचं आपल्याला साथ आहेच आहे. बाकीचे वेळेनुसार कधी कधी वेळेचा काही प्रसंग उद्भवला तर आपण पण समजून घेतलं पाहिजे त्यांना. मला तर सगळ्यात महत्त्वाचं वाटतं की म्हणजे ही गोष्ट नाही बोलली पाहिजे, पण सगळ्यांनी लग्नाचाच विषय जास्त घेतला. लग्न ही गोष्ट आपल्यासाठी लय क्षुल्लक आहे. म्हणजे असं काय आता नेत्यांना ताईला वाटलं असेल बाबाजी, बरोबर आहे का नाही? सगळ्यांना माहिती आहे मित्रांना, आपण पण चांगलं चरित्र जगत आलो आहे, आपल्यासोबतच्या मित्रांना पण आपण आयुष्यात योग्यच सांगत आलो आहे. जे आपल्या जीवनात होईल ते भगवंताच्या गोमातेच्या आशीर्वादाने होईल आणि आपला जन्मच धर्मासाठी झालेला आहे. आपल्याला भगवंत जे आपल्या हातून करून घेईल ते आपण नक्कीच पूर्ण तन मन धनाने करू, जसं बाबांनी सांगितलं.
4 महिन्यापूर्वी आम्ही ह्या गोशाळेची संकल्पना जवळजवळ 7-8 महिन्यांची आहे. सुरुवातीला प्रशांत भाऊ खैरे असेल, नामदेवांना असतील, मयूर ढोले आज आला नाही जुन्नरचा, असे सगळे मित्रपरिवार आम्हाला अनिकेत गावडेंनी फोन केला. म्हटले 5-6 गायांची अतिशय दुरावस्था आहे. सावरगावच्या तिथं वेताळबाबाचा डोंगर आहे, तिथे एकाच्या एक व्यक्ती म्हणावं लागेल, त्याच्या थोडा डोक्यावरती परिणाम होता संघचालक. तर त्याच्या घरच्यांनी त्यांच्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष असतील, पोलीस पाटील असतील, यांनी प्रशांत भाऊला अनिकेतला संपर्क केला की हा व्यक्ती इथे डोंगरामध्ये ढेकळामध्ये गाया बांधून ठेवतोय, त्याला लोक पैसे देतात गाया चार म्हणून, त्यांना पाणी 2-2 दिवस पाजत नाही. अशी अवस्था आम्ही ज्या वेळेला बघायला गेलो तर त्याच्यामध्ये ती लहान जी गाई तुम्ही बघताय तिचं नाव आपण तुलसी ठेवले. इकडची दुर्गा आहे, सती, ती पार्वती नंतर आणली आपण. सगळ्या गोमातेचं एक एक नाव असायला पाहिजे म्हणून आपण त्याला देवींचंच नाव ठेवले. मी जास्त बोलणार नाही, तुम्हाला ऐकण्याची इच्छा मला वाटते, पण त्यावेळेला त्यांना आणलं. 3 महिन्यापासून आपण यांची घरीच सेवा करत होतो. 7-9 गायी आणल्या आपण. एक 15 ते 20 दिवसापूर्वी यांच्या जी म्हातारी गाई होती तिला आंबा म्हणायचं आम्ही, तिचं अंतिम संस्कार केले, तिचं वय झालं होतं. तर त्याबरोबर प्रशांत भाऊला मी सांगितलं की 2-3 जर्शी गाया पण आणल्या होत्या, त्यांनीच पाठवल्या होत्या. मी त्यांना म्हणलं, भाऊ ज्या गाईला वशीण नाही, जिला सूर्यनाडी नाही, त्या गाईची आपण सेवा करू, पण जर्शी गाई ही आपण त्याला म्हणू शकतो मिक्स ब्रीड केलेली ही आपण हिला गोमाता आता ठीक आहे, आपण गावठी गायांचीच सेवा करू शकत नाही तर जर्शींची कुठून करणार. भगवंताने आपल्याला तेवढं काबिल बनवल्यानंतर नक्कीच आपण गोमातेचे आशीर्वाद असल्यानंतर नक्की आपण हे कार्य करणारच आहे, करत आलेलो आहे, इथून पुढे करत राहणारच आहे. त्याची जी इच्छा असेल त्याच्यानुसार आपण कार्य करू. जर्शी गायींबद्दल एकच सांगायचं होतं, 2-3 महिन्यापासून 2 गायी आणल्या होत्या. त्यांचं आपली लोकं काय करतात, दूध काढून घेतात आणि गाई म्हातारी झाली की त्या कसाईला देतात किंवा त्यांची मानसिकता नाहीत. जसं आपल्या घरामध्ये आपण आईवडिलांना वय झाल्यावरती काय कुठं पाठवून देतो का, म्हणजे आपली विचारधारा आधी बदलावं लागेल. जरी जर्शी गाय ज्याची असेल, त्याने तिचे जर 8-9 इथं 10 इथं काढली असतील तर नक्की त्याने त्याच्या दारात तिचं शेवट केला पाहिजे. पण अशी मानसिकता लोकांची बदलावी लागेल. आणि गावठी गाई तर आपली माता आहे. गावठी कोणती पण गाय असो, गावठी गोवंश असो, याचं आपण निस्वार्थ भावनेने सेवा करणारच. हे सगळ्या साधूंचे आशीर्वाद आहेत. जोपर्यंत आपल्यामध्ये ऊर्जा आहे तोपर्यंत हे कार्य आपल्याकडून घडेल, हिंदुत्वाचं कार्य घडेल. याच्यापेक्षा शब्द देत नाही मी, पण अंतकरणापासून जे जे करता येईल, शब्द दिल्यावरती तो पाळावा लागतो, जीव गेला तरी पाळावा लागतो. त्यामुळे जेवढं आपल्याकडून भगवंत करून घेईल तेवढं आपण नक्कीच सेवा करू. आपल्याला काही भाषणं करायची नाही इथं. मी माझ्या मनामधली भावना तुमच्यापुढे मांडली. तुमच्या सगळ्यांचं, सगळ्या मित्रपरिवाराचं सहकार्य असंच राहो. सगळ्यांचे आशीर्वाद, साधू संतांचे आशीर्वाद राहो. भरपूर येणाऱ्या काळात बाबांनी सांगितलं, 20 वर्षानंतर बऱ्याच काही हिंदूंना समस्यांना सामोरं जावं लागेल. त्या सगळ्या समस्यांसाठी आमचा सर्व मित्रपरिवार असेल, हिंदुत्ववादी संघटना असतील, जेवढं यथाशक्ती करता येईल, धर्मासाठी जे जे काही करता येईल, साम दाम दंड भेद त्या सगळ्याचा वापर करू आणि नक्कीच सगळ्या मित्रांना सोबत घेऊन हिंदुत्वाचं कार्य करू. तुम्ही सगळे आलात, तुमचे मनापासून आभार मानतो. निधिवन गोशाळेचा अध्यक्ष या नात्याने तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय गोमाता.